रायगडाच्या इतिहासात एक अशी रात्र आहे जिथे मृत्यू आणि मातेची माया आमनेसामने उभी ठाकली होती. शिवाजी महाराजांच्या रायगडावर सूर्यास्त झाला की दरवाजे बंद होत, पण त्या दिवशी एक आई गडावर अडकली. अंधारलेल्या रायगडाच्या कड्यावर उभी असलेली ती स्त्री घाबरलेली नव्हती, कारण तिच्या मनात भीती नव्हे तर आपल्या बाळासाठीची अमर माया पेटलेली होती. तिचं नाव होतं हिरकणी. ही गोष्ट आहे रायगडाच्या पायथ्याशी राहणाऱ्या एका साध्या दूधवालीची, हिरकणीची. हिरकणी ही रायगडाच्या पायथ्याशी राहणारी एक साधी, गरीब पण कष्टाळू आदिवासी स्त्री होती. ती दररोज गडावर दूध, ताक आणि इतर दुग्धजन्य पदार्थ विकण्यासाठी येत असे. तिच्या घरी एक लहान बाळ होते. रोज सकाळी बाळाला घरी ठेवून ती गडावर येई आणि संध्याकाळ होण्यापूर्वी परत जाई. तिच्या जीवनात कष्ट होते, पण तिच्या मनात आपल्या लेकराबद्दल अपार माया होती. रायगडावर एक कठोर नियम होता. सूर्यास्तानंतर गडाचे दरवाजे बंद केले जात आणि मग ते सकाळपर्यंत उघडले जात नसत. एके दिवशी व्यवहार करण्यात वेळ गेल्यामुळे हिरकणीला उशीर झाला. ती दरवाजाकडे धावत पोहोचली, पण तोपर्यंत दरवाजे बंद झाले होते. सैनिकांनी तिला सकाळपर्यंत थांबण्यास सांगितले. हे ऐकताच तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या डोळ्यासमोर फक्त तिच्या बाळाचा चेहरा होता. माझं बाळ भुकेलेलं असेल, रडत असेल, या विचाराने तिचं हृदय व्याकुळ झालं. गडावर सुरक्षित राहणं शक्य होतं, पण आईच्या मनातला मनाला ती रात्र कधीच सहन झाली नसती. रात्र वाढत गेली. गडाभोवती खोल दऱ्या, उंच कडे आणि काळोख पसरला होता. त्या कड्यावरून खाली उतरायचा विचारही कोणी करणार नाही इतके ते भयंकर होते. पण मातृत्वाने तिच्या मनातील भीतीवर विजय मिळवला. हिरकणीने एक धाडसी निर्णय घेतला, कड्यावरून खाली उतरायचा. ती हळूहळू कड्याकडे गेली. दगड, झाडांच्या मुळ्या आणि खडकांचा आधार घेत ती खाली उतरू लागली. प्रत्येक पाऊल धोकादायक होते. एक चूक म्हणजे थेट मृत्यू. तरीही तिच्या मनात केवळ आपल्या बाळाचे रडणे घुमत होते. तिच्या हातांना जखमा झाल्या, पाय घसरले, पण तिने धीर सोडला नाही. अखेर अनेक संकटांना तोंड देत ती सुरक्षितपणे गडाखाली उतरली आणि आपल्या बाळाजवळ पोहोचली. दुसऱ्या दिवशी ही बातमी संपूर्ण गडावर पसरली. सैनिक आणि दरबारी आश्चर्यचकित झाले. ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर पोहोचली. एका साध्या स्त्रीने आपल्या लेकरासाठी मृत्यूला हरवले हे ऐकून महाराज भारावून गेले. त्यांनी हिरकणीला दरबारात बोलावून तिचा सन्मान केला. तिच्या धैर्याचे कौतुक केले आणि त्या कड्याजवळ एक बुरुज बांधण्याचा आदेश दिला. त्या बुरुजाला हिरकणी बुरुज असे नाव देण्यात आले. इतकेच नव्हे तर भविष्यात अशी वेळ कोणत्याही मातेवर येऊ नये म्हणून सूर्यास्तानंतरही स्त्रियांसाठी दरवाजे उघडे ठेवण्याचा नियम करण्यात आला. आजही रायगडावर उभा असलेला हिरकणी बुरुज त्या आईच्या धैर्याची साक्ष देतो. हिरकणीची कथा आपल्याला शिकवते की मातेची माया कोणत्याही भीतीपेक्षा मोठी असते.
संकट कितीही मोठे असले तरी प्रेम आणि धैर्य असेल तर अशक्य शक्य होते. म्हणूनच हिरकणी ही केवळ एक स्त्री नव्हे, तर मातृत्वाचे जिवंत प्रतीक आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.